Dhule शहरातील मालेगाव रोडवरील असलेल्या प्राचीन विठ्ठल मंदिरात सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. पहाटे तीन वाजता विठ्ठलाची महापूजा होऊन भाविकांसाठी मंदिर खुलं झालं. विठ्ठल मंदिर परिसरात यात्रा भरली आहे, मोठा पोलीस बंदोबस्त आहे. तसंच मंदिर परिसरात व्यावसायिकांनी देखील आपली दुकानं थाटली आहेत. सकाळपासूनच पावसाची रिमझिम हजेरी आहे. भाविकांचा उत्साह पाहायला मिळतोय. मालेगाव रोडवरील हे विठ्ठल मंदिर अत्यंत प्राचीन आहे. एकोणीसशे सहासष्ट साली ते बांधण्यात आलं. या विठ्ठल मंदिरातनं आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नागिंद मोरे यांनी.
आषाढ महिन्याची सुरुवात होताच वारकऱ्यांना वेड लागतं ते विठुरायाच्या दर्शनाचं. आज आषाढी एकादशी, आषाढी एकादशी निमित्ताने धुळे शहरातील प्राचीन असलेल्या विठ्ठल मंदिरात सकाळपासूनच भाविकांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. आज पहाटे रात्री तीन वाजेपासूनच या ठिकाणी अ, दर्शनासाठी अ, या ठिकाणी गर्दी झाल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. सध्या आपण धुळे शहरातील मालेगाव रोडवरील अ, प्राचीन असलेल्या विठ्ठलाच्या मंदिरात आपण सध्या आपण उभो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की सकाळी तीन वाजल्यापासूनच भाविकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी केल्याचे चित्र बघायला मिळत आहे. लाडक्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी नागरिक अ, मोठ्या संख्येने या ठिकाणी अ, घराबाहेर पडले आहेत. अ, सकाळपासूनच अ, धुळे शहरात पावसाचं वातावरण असल्यामुळे रिमझिम असा पाऊस देखील सुरू आहे. मात्र या पावसाची कुठल्याही प्रकारची अ, तमा न करता अ, भाविक मोठ्या अ, संख्येने या ठिकाणी अ, विठ विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी घराबाहेर पडले आहे. आणि मंदिर परिसरामध्ये एकंदरीत आपण जर पाहिलं तर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा अ, पोलीस असा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मंदिर परिसराला अ, या आषाढी एकादशी निमित्ताने अ, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, व्यापाऱ्यांनी आपले अ, दुकानं या ठिकाणी थाटल्याचे चित्र बघायला मिळत आहे. एकंदरीतच संपूर्ण परिसराला या ठिकाणी यात्रेचं स्वरूप देखील अ, आजच्या दिवशी प्राप्त होत असताना आपल्याला बघायला मिळत असतं. मात्र आता आपण जर आपण अ, या मंदिराचा जर आपण एक इतिहास बघितला तर अ, साधारणतः एकोणावीसशे सहासष्ट साली या मंदिराची उभारणी या ठिकाणी अ, केली आहे आणि या ठिकाणी दरवर्षी आषाढी एकादशी निमित्ताने अ, या ठिकाणी अ, ब- मंदिरामध्ये भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, दर्शनासाठी गर्दी करत असतात. असंच अ, विठुराया अ, या ठिकाणी शेतकऱ्यांना अ, चांगला पाऊस पडो आणि शेतीमध्ये भरघोस अशी अ, त्यांना अ, उत्पन्न मिळो अशीच प्रार्थना एकंदरीत या ठिकाणी अ, दर्शनाला येणारे भाविक करताना आपल्याला दिसत आहे. NDTV Marathiसाठी नागिंद मोरे, धुळे.